श्रोते हो नमस्कार. आजच्या स्पर्धेच्या युगात जिद्द, चिकाटी, प्रयत्न, आत्मविश्वास असेल तर आपणही नक्कीच यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. म्हणूनच पाठीवरती घोंगडं, हातामध्ये काठी आणि डोक्यावरती पिवळा फेटा बांधलेला आणि धनगर वेशात मेंढ्यांचा कळ फाकणारा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावचे श्री बिरदेव सिद्धाप्पा डोणे यांच्या जीवनातील वास्तविक कथेवर आधारित नाटिका. नाटिकेचे नाव आहे जिद्द उराशी झेप यशाची. जिद्द उराशी झेप यशाची. नमस्कार, मी निवेदक.
नमस्कार, मी बिरदेव डोणे. नमस्कार, मी बिरूचा वडील.
नमस्कार, मी बिरूची आई. नमस्कार, मी बिरूची बहीण. नमस्कार, मी बिरूचा मामा.
नमस्कार, मी बिरूची वर्ग शिक्षिका जाधवबाई.
नमस्कार, मी इन्स्पेक्टर.
नमस्कार, मी जिल्हाधिकारी.
नमस्कार, मी news channel reporter.
May come in madam?
Yes, come in. अरे बिरूबाई, ए काय झालं? एवढा नाराज का झालायस? काय अडचण आहे का?
बाई, माझं नवोदयमध्ये सिलेक्शन झालं नाही. मी लय अभ्यास केला. तुम्ही माझ्यासाठी एवढे वर्षभर कष्ट घेतलेला, पण मी अपयशी झालो बाई, अपयशी झालो.
हो बिरू, मला माहित आहे. रडू नको बाया आणि नाराजही होऊ नको. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. नाराज न होता पुन्हा एकदा जिद्दीने अभ्यासाला लाग.
हो बाई, यापुढे मी नक्कीच जिद्दीने अभ्यासाला लागेन. अगं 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 अगं, आज
लई कंटाळा आलाय बघ.
का व, काय झालं जी?
अगं काय सांगू, आज लई पाऊस पडला आणि तसल्यात एक मेंढी पण यायली, त्याच पण सगळं आवरुस्तवर लई येळ गेला बघ. टिंब भिजल्यानं डोकं पण दुखतया आणि वाईट सर्दी बी आली या. अरे बिरू बाळा, काय झालं? काय बोलनास की र?
अहो, शाळेत ना आल्यापासून गपगपच बसले.
काय झालं र बाळा?
बाबा, माझं नवोदयमध्ये सिलेक्शन झालं नाही. मी लई अभ्यास केला होता.
असू दे लेकरा, लई मनाला लावून घेऊ नगस. चल उठ बाळा, जेवायला चल.
या की समधी जेवायला.
यापुढे मी नक्कीच जिद्दीने अभ्यास करेन. Morning madam.
Good morning बाळांनो, बसा खाली.
Thank you madam.
अभ्यास केलाय का?
हो बाई, केलाय.
चला घेऊन या तपासायला.
थांबा, आणतो.
बिरू, तू असाच अभ्यास करत राहिलास तर तू उद्या आमच्यावरचा मोठा अधिकारी होशील.
बाई, अधिकारी शिक्षकापेक्षा मोठे असतात?
हो, अधिकारी हे पण मोठे असते. शिक्षण पूर्ण झाल्यास स्पर्धा परीक्षा द्यायची असते आणि स्पर्धा परीक्षेत पास झालं की अधिकारी होता येतं आणि तुझ्यात ती क्षमता आहे.
होय बाई, मी नक्कीच जिद्दीने अभ्यास करेन.
अरे बिरू, तुझा कोल्हापूर जिल्ह्यात निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक आला आहे.
बोला बाई.
खूप अभिनंदन बाळा.
धन्यवाद बाई.
यशस्वी भव. आणि तुला सायकल ही बक्षीस म्हणून मिळाली आहे. असाच अभ्यास करत राहिलास तर उद्या तुला लाल दिव्याची गाडीही मिळेल.
हो बाई, यापुढे मी नक्कीच लाल दिव्याच्या गाडीतून येण्याचा प्रयत्न करेन.
बिरदेव इतका मनावर घेतो की तो मनापासून अभ्यास करायला सुरू करतो. अत्यंत गरिबी परिस्थिती. आठवी एन एम एस परीक्षेत उत्तीर्ण झाल्यास चार वर्षासाठी दरवर्षी सहा हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते, म्हणून जिद्दीने अभ्यास केला. आठवी एन एम एस परीक्षेत उत्तीर्ण झाला. दहावीला शहाण्णव टक्के गुण, बारावीला एकोणनव्वद टक्के गुण मिळून मुरगुड केंद्रात पहिला येण्याचा मान मिळविला. गणितात शंभर पैकी शंभर गुण, कारण गणित विषय आवडीचा. बारावी नंतर पुढे काय करायचंय हा मोठा प्रश्न होता. सीईटी परीक्षेत चांगले गुण मिळाले. पुण्यातील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे येथे स्थापत्य अभियांत्रिकी शाखेत प्रवेश घेतला. इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला असताना सीओईपी कॉलेजचे सोळा विद्यार्थी लोकसेवा आयोगाच्या गुणवत्ता यादीत आले. त्यांच्या सत्कार समारंभाने बिरदूच्या यशाला कलाटणी मिळण्यासाठी आत्मविश्वासाचे बळ आले.
आपले मित्र युपीएससी परीक्षा पास होऊ शकतात. त्यांचे गुण आणि आपले गुण यात फारसा फरक नाहीये. आपण पण प्रयत्न करायला हवा. आपण पण युपीएससी परीक्षा पास होऊ शकतो. यापुढे मी नक्की जिद्दीने अभ्यास करेन आणि युपीएससी परीक्षा पास करूनच दाखवेन. बाबा, मी पोस्टाची नोकरी सोडतोय.
ऐकले का? असं काय बी करू नकस. दहा हजार रुपये पगाराची नोकरी सोडतोयस, बघ अजून विचार कर. एक भाऊ आर्मीत हाय, अशी जवानी वाया घालू नगस र बाळा.
अरे बिरुबा, असं का वागायलायस? असं करू न ग.
आई बाबा नाही, मला कसल्याही परिस्थितीत युपीएससी परीक्षा पास करायची हाय म्हणजेच हाय. त्या जय पाटलाचा फोन आलता, मला त्यानं दिल्लीला बोलवलंय.
आई आणि बाबा, त्याची इच्छा आहे तर त्याला जाऊ द्या. लहानपणापासून बिरू हुशारच आहे. नक्कीच बिरू युपीएससी ची परीक्षा पास होणारच.
अरे पोरा, दिल्लीला यायचा जायचा, तिथं राहायचा खर्च आपल्याला झेपेल का र?
दादानं पण सांगितलंय मदत करतो म्हणून. अरे बिरुबा, दिल्लीला जायचं म्हणजे तू स्वतः स्वतः ओरडून घेतलं संकट हाय.
आई बाबा, तुम्ही कसलीही काळजी करू नका. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या संग हाय.
यशस्वी भव.
यशस्वी भव. यशस्वी भव.
बिरदेव दिल्लीला गेले आणि युपीएससी परीक्षेची तयारी करू लागले. जवळजवळ दीड वर्ष गेली, पण पदरी निराशाच. तेथील हवामान मानवेना, सारखं आजारी पडणं सुरूच. तशात दिल्लीतला अफाट खर्चही न परवडण्यासारखा. बिरदेव दिल्लीतून पुण्यात आले. पुण्यात ज्ञानप्रबोधिनी येथे प्रवेश घेतला. पुन्हा एकदा जिद्दीने अभ्यासाला सुरुवात केली, पण पदरी निराशाच.
काय करू, किती प्रयत्न करू, रात्रीचा दिवस करून अभ्यास करतोय, पण पदरी अपयशच. कुठल्या तोंडाने गावी जाऊ? माझ्या आई वडिलांना, माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं मला इतकं सहकार्य केलं, मला पैशाची मदत केली आणि मी माझी मलाच लाज वाटते हो, माझी मलाच लाज वाटते. फॉरेस्टची परीक्षा पास होईन असं वाटत होतं, पण मला पडले सहाशे पाच आणि कटऑफ झालं सहाशे आठ ला. नशीबच खराब हो, नशीबच खराब. नाही नाही, असा नशिबाला दोष देऊन चालणार नाही. आपण आता यशाच्या जवळ आलोय, असा धीर सोडून चालणार नाही. अरे अरे माझा मोबाईल, अरे माझा मोबाईल कुठे गेला? अरे माझा मोबाईल, काय करू आता? मोबाईल सापडे ना की गेला मोबाईल.
देवा, काय करू? पोलिसाकडे जावं का? पोलिसाकडे जायला हवं, नाहीतर आपला मोबाईल सापडणार नाही. गेला असेल. ओ मामा, पोलीस स्टेशन येतच आहे का? हा, बर बर, thank you मामा, जातो जातो.
साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार. साहेब नमस्कार. साहेब.
काय साहेब साहेब ओटवट लावलेस र? कामात आहे दिसत नाही का तुला?
साहेब, माझा ऐकून तरी घ्या हो. माझा मोबाईल हरवलाय, तो माझ्या बाजी कष्टाचा मोबाईल होता हो तेव्हा. तेवढा अडकून दिला तर तुमचं लय उपकार होतील हो साहेब. साहेब.
कुठून येता रे? हे हरवलं ते हरवलं, स्वतःच्या वस्तू नीट सांभाळता येत नाहीत का? चल निघ इथून, पुन्हा इथे आलास तर आतच टाकीन तुला.
देवा देवा, काय करू? आयुष्यात एक दिवस इतका मोठा होईन की ही माणसं माझ्यासाठी हार आणि तुरे घेऊन उभे राहतील.
हुर्र्या! हुर्र्या! हुर्र्या!
हे रे घे. आ! ऐ! ऐ!
हुर्र्या!
आ! हं.
हुर्र्या!
हा निशांत, हा बोल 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 निशांत. काय सांगतोय निशांत? निशांत धन्यवाद. निशांत, निशांत धन्यवाद. ही बातमी तू मला सांगितली निशांत. निशांत धन्यवाद. तुझे उपकार कसं फेडू मी निशांत? निशांत धन्यवाद. हा thank you. हा हा धन्यवाद. हा thank you.
Biru, काय झालं? एवढा आनंद का झालाय आणि तुझ्या डोळ्यात पाणी?
मामा, मी युपीएससी ची परीक्षा पास झालो.
बिरू, ते काय असतं रे लेकरं?
मामा, मी अधिकारी झालो.
अरे माझा बिरू मोठा साहेब झाला. थांब बिरू आलो.
बिरोबाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
हुर्या! हा! हा! हुर्रे! हॅलो, हा बोला की. हा धन्यवाद धन्यवाद. हा खरी बातमी आहे. हा धन्यवाद. हा thank you. हा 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 हॅलो. हा हा धन्यवाद साहेब. हा हम्म. हा धन्यवाद. हा हा हॅलो. हा बोला साहेब. हा धन्यवाद धन्यवाद. हा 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 आमच्या मामाच्या मेंढरांची जबाबदारी माझ्याकडेच आहे. हा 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 आता बेळगाव मध्ये आहे. हा तिकडे रविवारी येतो, रविवारी. हा बर बर. हा हॅलो हॅलो हॅलो. अरे मोबाईलची बॅटरी बस झाली.
अरे बिरू, माझं नाव राखलंस पोरा. आपल्या समाजाचं, आपल्या गावचं नाव मोठं केलंस लेकरा. पुढचं आयुष्य पण असंच कमव.
माझं लेकरू मोठं साहेब झालं बघ. बिरू, तुला असं बघून लई आनंद झालाय.
माझा बिरू लय मोठा साहेब झाला, लय आनंद झालाय.
आशीर्वाद द्या.
यशस्वी भव.
यशस्वी भव. यशस्वी भव. यशस्वी भव. बसा. हो बाई बाई या या बाई, बसा बसा बसा.
अरे उठा उठा, बिरूच्या बाई आल्या.
बिरू, तू म्हटल्याप्रमाणे आमच्यावरचा मोठा अधिकारी झालास. खूप अभिनंदन बाळा.
धन्यवाद बाई. धन्यवाद, आशीर्वाद द्या.
यशस्वी भव.
बसा ताई.
चला तर आज आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील अमक्या गावामध्ये युपीएससीचा निकाल नुकताच जाहीर झाला आणि त्या गावातील बिरदेव डोणे यांनी पाचशे एकावन्न वर रँक मिळवला आहे. कोल्हापूर मातीतले पहिले I P S news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर जाऊया बिरदेव डोणे यांच्या वडिलांकडे. आज आपला मुलगा मोठा साहेब झाला, आपल्याला कसं वाटतंय?
आज माझा मुलगा बिरमोठा साहेब झाला, लय अभिमान वाटतोय आमच्या मनाला. माझ्या लेकरानं लई अभ्यास केला होता, पुढचं आयुष्य पण असंच कमव लेकरा.
धन्यवाद. या आहेत बिरदेव डोणे यांच्या आई. आई, आज तुमचा मुलगा मोठा साहेब झाला, आपल्याला कसं वाटतंय?
आजचा दिवस म्हणजे आमच्या घरात दिवाळीच आहे. माझ्या पोरानं लय हाल अपेष्टा सहन केलं, तेव्हा कुठं हे दिस बघायला मिळतात.
धन्यवाद आई. या आहेत बिरदेव डोणे यांच्या बहीण. आज आपला भाऊ मोठा साहेब झालाय, आपल्याला मत काय?
भाऊ I P S झालाय, लई आनंद झालाय. लहानपणापासून भाऊ खूप हुशार होता. अभ्यासाला बसला की दोन दोन तास उठायचं नाही. हो, आम्हाला वाटलं की मोठेपणी काहीतरी चांगलं बनवून दाखवणार आणि त्यानं करून दाखवलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
मामा, आज तुमचा भाचा मोठा साहेब झालाय, आपल्याला कसं वाटतंय?
मी आणि बिरू मेंढरात होतो. बिरूला त्याच्या मित्राचा फोन आला. बिरू म्हणाला, मामा मी युपीएससी ची परीक्षा पास झालो. मला वाटलं झाला असेल पास, पण काय तासाभरानं पंधरा वीस माणसं टीव्हीवरची बातमी बघून आमच्याकडे आली आणि म्हणाली, अरे तुझा भाचा लय मोठा साहेब झाला. हे बघून लय आनंद झाला.
धन्यवाद मामा. तर आता आपल्यासोबत आहेत कोल्हापूर मातीतले पहिले I P S आदरणीय बिरदेव डोणे साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज आपण I P S अधिकारी झालो, आपल्याला कसं वाटतंय?
मनाला खूप चांगलं वाटतंय, केलेल्या कष्टाची चीज झाल्यासारखं वाटतंय.
तुमचा हा प्रवास कसा होता?
माझा हा प्रवास खडतर होता, पण अभ्यासाने हा प्रवास सोपा झाला.
आपण युपीएससीच्या परीक्षेत दोन वेळा अयशस्वी झालो, आपली मानसिकता काय होती?
मनाला खूप वाईट वाटत होतं, कारण माझे सारे मित्र युपीएससी परीक्षा पास झाले आणि मी एकटाच राहिलो. मनाला खूप वाईट वाटत होतं.
निकाल लागला त्यावेळी तुम्ही कुठे होता?
ऍक्च्युली निकाल लागला तेव्हा मी मामासोबत मेंढरे हिंडत होतो. तेवढ्यात मला निशांचा फोन आला आणि त्या संगत बोललो आणि नंतरहून माझा फोनही स्विच ऑफ झाला.
या यशामध्ये कोणाकोणाचा वाटा आहे?
या या यशामध्ये माझ्या आई वडिलांचा, माझ्या बहिणीचा, माझ्या भावाचा, माझ्या मामांचा, माझ्या वर्ग शिक्षिका व मला समाजातील पै आर्थिक मदत करणाऱ्या सर्व बंधूंचा यात समावेश आहे.
बिरदेव, आपण I P S अधिकारी झालात, याबद्दल समाजाला, तरुण मुलांना काय संदेश द्याल?
मित्रांनो, बी स्वतःला जमिनीत गाडून घेतो तेव्हाच तो उगवतो. तसेच लोकांना फक्त यश दिसते पण त्यामागील कष्ट दिसत नाही. मित्रांनो, जीवनात जर जिद्द व चिकाटी असेल तर यश नक्कीच मिळते. माझ्यासोबतचे अनेक मित्र यू पी एस सी परीक्षेचा अभ्यास करत होते, पण ते मध्येच सोडून गेले, पण मी हार मानलो नाही. मित्रांनो, जीवनात कधीही हार मानू नका. मी जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. आपल्या गुरुजनांचे ऐका, आपल्या आई वडिलांचे ऐका, चांगल्या मित्रांची संगत करा आणि खरं म्हणजे तर मोबाईल पासून दूर राहा. आणि मला भेटायला येताना बुके घेऊन येऊ नका, तर बुक घेऊन या. धन्यवाद.
धन्यवाद. जिल्हाधिकारी आले, जिल्हाधिकारी.
अभिनंदन बिरदेव बाळा. अरे, तू मोठा साहेब झालास याचा मला अभिमान आहे. यशस्वी भव.
गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे झालं माझ्या घरात घरात. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. त्याचा दरारा ते सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळे झालं माझ्या घरात घरात. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. गुरु होणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीत.